हाय, आज आपण kardaichi bhaji बनवणार आहोत. आज मी बाजारात गेलेली तर मला करडईची छान भाजी अशी ताजी ताजी मिळालेली आहे. तर आपण kardaichi bhaji कशी करायची हे शिकूयात. आपण भाजी कशी निवडायची ती भा-, भाजी, भाजी घ्यायची आणि भाजीची ते इथून देठ असतो तो असा एक एक देठ घ्यायचा, असा छानपैकी एक एक देठ घ्यायचा आणि भाजी निवडून घ्यायची. आणि भाजी अशी निवडून झाली की मग आपण ती धुवून मग चिरायची. ही पहा, आता भाजी, भाजी निवडून झालेली आहे आणि ती आता स्वच्छ धुवूनही झालेली आहे. आता हिला आपण बारीक चिरून घेऊया. करडईच्या भाजीसाठी लागणारे साहित्य आहे एक दहा मिनिटं भिजवलेली मुगाची डाळ, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली मिरची, ठेचलेला लसूण एक पाच सहा पाच सहा पाकळ्या ठेचलेला लसूण आणि चिमटभर जिरे. ही पहा, अशी भाजी आता धुवून झालेली होती आणि आपण तिला बारीक चिरून घेतलेली आहे. अशी सगळी भाजी बारीक चिरून घ्यायची आणि मग फोडणी मारायची. आता आपण भाजी kardaichi bhaji बनवण्यासाठी लोखंडी तवा घेतलेला आहे, कारण पालेभाज्या ह्या नेहमी लोखंडी त-, लोखंडी तवा किंवा कढईतच करायच्या असते, म्हणजे त्यामुळे आपल्याला कॅल्शियम मिळते. आता सर्वप्रथम आपण तव्यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहोत आणि तेल छान गरम झालं की मग त्याच्यात तेल छान गरम झालं की मग त्याच्यात आपण जिरे घालणार आहोत. आणि जिरे चांगले फुलले की मग त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. जिरे बघा छान फुललेले आहेत. आपण त्यात आता हा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत असा, आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. हे पहा, भा-, कांदा कसा छान भाजला, भाजला गेला चालला आहे. आता आपण काय करायचं, kardaichi bhaji ही खाण्यासाठी खूप पौष्टिक असते आणि ती खाल्ल्याने शरीराला चांगला त्याचा फायदाही होतो, पोटही साफ होते आणि भाजी चवीलाही छान लागते. आता आपण त्याच्यात बारीक चिरलेली मिरची घालणार आहोत. ही पहा, आपण त्यात आता बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे. हा आता कसा कांदा आणि मिरची चांगली ग-, हे झालेली आहे. त्याच्यात आपण आता चेचलेला ठेचलेला कांदा आपलं सॉरी ठेचलेला लसूण घालणार आहोत.
आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचा. लसूण हा चांगला थोडासा सॉफ्ट झाला पाहिजे, असा चांगला गरम करून घ्यायचा. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची, जेणेकरून कांदा मिरची जास्त करपणार नाही, कारण तेला तेल जास्त गरम झालेलं असतं आणि लसणाबरोबर तो जास्त फ्राय होतो, म्हणून का गॅसची फ्लेम ही लोच टाकायची. आणि आता हे आता लसूण चांगला ह्यात गरम झालेला आहे. त्याच्यात आपण आता त्याच्यात आपण आता दोन एक दहा ते पंधरा मिनिटं भिजवलेली मुगाची डाळ घालणार आहोत. आणि डाळ घातल्यानंतर ही भाजी कांदा बिंदा मिरची लसूण वगैरे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून ती डाळ वगैरे छान तेलात गरम होईल. हा बघा भाजी डाळ किती छान भाजली गेलेली आहे आणि तिचा कलरही बदललेला आहे. तर आता आपण याच्यात भाजी घालणार आहोत. भाजी छान धुतलेली आहे, त्यामुळे बघा ती किती छान दिसत आहे, हिरवीगार. आता आपण ही सर्व भाजी तव्यात घालणार आहोत आणि ती छानपैकी मिक्स करणार आहोत. भाजी आहे. आता आपण ही मस्तपैकी हिला आता उलट पलटवणार आहे. बघा डाळ वगैरे छान अशी छान झालेली आहे आणि भाजीला वासही छान सुटलेला आहे. भाजी अशी ही पौष्टिक चवीला छान लागते, अशी तूप तुपट लागते भाकरी की जेणे म्हणजे भाजी तुपट लागते की जेणेकरून ती खूप अशी सुंदर लागते. आपण ही एकदा करून एकदा करून बघा, जेणेकरून तुम्हाला या भाजीची चव वगैरे कळेल. हे पहा, पुन्हा एक दोन मिनिटं झालेली आहे आणि भाजीला कशी वाफ आलेली आहे आणि भाजीतलं पाणीही आता पूर्णपणे कमी झालेलं आहे. आणि आता आपण ह्या भाजीला अजून चव येण्यासाठी दोन चमचे छोटे कूट घालणार आहे. शेंगदाण्याचं कूट, भाजून शेंगदाण्याचं कूट करायचं म्हणजे भाजीला चव छान येते. शेंगदाणे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट घालून भाजीला छानपैकी हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कूट हे सर्वत्र भाजीला चिकटते. आणि आता ही तयार झाली आपली kardaichi bhaji, पौष्टिक आणि आरोग्यासाठी छान. आणि ह्याच्यात लो आता ह्याच्यात बघा तुम्ही पाहिलं असेल की भाजीचा स्ट्रक्चर पण छान हिरवागार राहिला आहे आणि लोखंडी तव्याचा ह्यात अर्क उतरलेला आहे, त्यामुळे भाजी ही चवीला छान लागते. तुम्ही जर ही भाजी कढईत वगैरे केली तर त्याची एवढी चव येत नाही, पण जी तव्यात जी खाण्यात मज्जा असते ती कढईत नसते.
अं, गेला का तो?
नमस्कार, न्यासाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण kardaichi bhaji बनवणार आहे आणि ती कशी बनवायची ते आपण बघूयात.
करतो की घरी?
करडईची भाजीसोबत आपण भाकरी खाऊ शकतो. भाकरी घ्यायची आणि ही बघा करडईची भाजी किती छान झालेली आहे आणि आपण करडईची भाजी अशी बनवूयात.
काय नाही, घे काळजी. काळजी घे म्हणलं, ती काय ठेवू नका, चालू.
आणि मी जागृती आज तुम्हाला भाजी भाजी कशी बनवायची ते क दाखवणार आहे.
थोड्या वेळानं फोन करणार. ठेव मग, जेवलीस का?
तर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.